लोकशाहीचा लोकोत्सव सर्वत्र साजरा होत असताना शुक्रवारी स्वतःच्या लग्नापूर्वी मतदानाचा हक्क बजावून रवी गोंडकर, राहणार शिवाजीनगर, मूर्तिजापूर या नवरदेवाने आधी लग्न लोकशाहीचे याचा प्रत्यय देत मतदानाचा हक्क बजावला. लग्नापूर्वी नवरदेवाने मतदान केले. 100% मतदानासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. राजकीय पुढारी आणि कार्यकर्ते देखील यासाठी प्रयत्नशील आहेत. रवी गोंडकर यांनी लग्नाला जाण्यापूर्वी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी प्रशासनाकडून नवरदेव रवी गोंडकर यांचे कौतुक करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव रवी नारायण गोंडकर. आज माझा विवाह संपन्न होत आहे, पण आज विवाहाच्या पहिले मी भारताची सर्वात मोठी असणारी लोकशाही आहे आणि ती लोकशाही टिकवण्यासाठी सर्वांनी मतदान करणे काळाची गरज आहे आणि हे मतदान सर्वांनी करावं असं या प्रित्यर्थ मी आवाहन करतो. आणि या मतदान करण्यामुळे आपल्याला आपला योग्य उमेदवार निवडता येतो. त्यामुळे आजच्या दिवशी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी अवश्य मतदान करावे. धन्यवाद.
Loknayak news.